इथे हळद घालते मी, इथे शंभर ग्रॅम हळद घातली आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे हळद पण. सर्व मसाला आपल्याला पूर्ण फोडींना व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण मसाला त्या कैरीला लागल आणि लोणचं एकदम अगदी चविष्ट बनल. तर बघा इथे अशा प्रकारे भरपूर वेळ लागला मला सर्व मसाला मिक्स करायला. कैरी घेतली होती मी अडीच किलो, दोन किलो आणि अर्धा किलो वर अशी अडीच किलो मी कैरी घेतलेली आहे. पूर्ण मसाला मिक्स व्यवस्थित करायला भरपूर वेळ लागतो. आता इथे मी पूर्ण मसाला मिक्स केला आहे आणि आता आपल्याला छोट्या पातेल्यामध्ये काढून घेऊन जवळजवळ दोन ते तीन तास आपल्याला त्याला मुरत ठेवायचा आहे. इथे बघू शकता पूर्णपणे आपलं लोणचं मी या भरणीमध्ये घातलेलं होतं आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. बघा रात्रभरामध्ये लोणचं किती छान तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही लोणचं तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा प्लीज.